मराठा समाजाला आरक्षण देताना शासनाने सगे सोयरे मुद्द्याला दिलेली बगल या विरोधात मराठा समाज पुन्हा एकदा आक्रमक झालाय. शनिवारी मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार खालापुरात रास्ता रोको आंदोलन करून आरक्षणाच्या भूमिकेबाबत जरांगे पाटील यांच्या भूमिकेचे निवेदन शासनाचे प्रतिनिधी तहसीलदार आयुब तांबोली यांना देण्यात आलंय. मराठा समाजासाठी लढा उभारणारे मनोज जरांगे पाटील यांनी शासनाने आरक्षण देताना मराठा समाजाची झालेल्या फसवणुकीविरोधात पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. नागरिकांचा मागास प्रवर्गातून आरक्षण मिळावे तसेच सगे सोयरे मुद्द्याचा आधार घेत आरक्षण देण्यात यावे या मागणीला राज्य शासनाने वाटाण्याच्या अक्षता लावल्याची भावना सकल मराठा समाजाची आहे. याच पार्श्वभूमीवर खालापूर तालुक्यातील प्रत्येक गावातून निवेदन तयार करण्यात आले असून आरक्षणाबाबतची जरांगे पाटील यांच्या भूमिकेचे समर्थन करणारे पत्र तयार करण्यात आले. शनिवारी तालुक्यातील मराठा समाजाचे सुनील पाटील, एकनाथ पिंगळे, उत्तम भोईर, किरण हडप, भाऊ सणस, जे पी पाटील, राजेश पार्टे, भरत पाटील, काशीनाथ पाटील, अमोल बांदल पाटील, राजेश पाटील, संकेत हडप, उमेश पडवकर, संभाजी पाटील, नितीन पाटील, दीपक जगताप, दीपक हडप, मंदा भोसले, अनिता पाटील, धनश्री दिवाण, कविता पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने मराठा समाज एकवटला होता. यावेळी जुना मुंबई पुणे महामार्गावर खालापूर फाटा येथे काही मिनिटांचा रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. त्यानंतर तहसीलदार आयुब तांबोळी यांना निवेदन देण्यात आले. आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता.
आरक्षण हे दहावीपर्यंत माहिती नव्हतं, पण ज्यावेळी अकरावीला ॲडमिशन घ्यायला गेलो त्यावेळी आरक्षण म्हणजे नक्की काय, जात काय असते हे आम्हाला समजलं. कितीही टक्केवारी असली तरी फीज ह्या कमी होत नव्हत्या. म्हणून आरक्षण आता जे आम्हाला सरकारने दिलंय, थोडक्यात लादलंय दहा टक्केचं आरक्षण, ते आम्हाला नको आहे. आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवंय, कारण जे दहा टक्केचं आरक्षण आहे ते सुप्रीम कोर्टात टिकणार नाहीये. पूर्वीही हे प्रयत्न झालेले आहेत, त्यावेळी ते टिकलं नाही, आताही ते टिकणार नाहीये.
क्रांतीसूर्य शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेबांची जी भूमिका, ती आमच्या सकल मराठा समाजाची भूमिका, ती सर्व आमच्या रायगडकरांची भूमिका आणि संपूर्ण रायगड जिल्हा हा त्यांच्या पाठीशी आहे. म्हणून आज या खालापूर तालुक्यामध्ये खालापूरच्या वतीने जो रास्ता रोको आज ज्या ठिकाणी केला गेला त्याची सुरुवात आज चोवीस तारखेपासून जी सुरुवात झालेली आहे. कारण तर जरांगे पाटलांनी सांगितलं की जो अध्यादेश त्यांनी ज्या पद्धतीने सगळे सोयऱ्यांचा अधिसूचना काढून वाशी या ठिकाणी ब ती अधिसूचना आमच्या आमच्याकडे सुपूर्द केली, ज्या आपल्या शासनाचे सुमंत भांगे जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी येऊन सचिवांनी आणि स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी त्यांनी जी काही जाहीर घोषणा त्या ठिकाणी केली आणि ते पत्र त्या ठिकाणी दिलं गेलं, पण त्या अधिसूचनेचं पालन म्हणजे अंमलबजावणी त्यांनी ती केली नाही. म्हणून पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी हे आंदोलन पुढे चालू ठेवण्याचं आम्हाला शासनाला इशारा दिलेला आहे आणि त्यातलीच ही आजची सुरुवात आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो की आजच जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आव्हान केलं आहे की उद्या पंचवीस तारखेला त्यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा एकदा तातडीची मिटिंग लावली. काही शासनाची त्या ठिकाणी काही हे जर गे सिस्टममध्ये गेला असेल किंवा त्यांचं जर काही चर्चा झाली असेल तर म्हणून त्यांनी उद्या ती मिटिंग लावली. त्या मिटिंगनंतर ठरवलं जाईल. परंतु जो काही पुढचा हे आंदोलन आहे, जोपर्यंत सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील, एवढं मात्र जमा जरांगे पाटील साहेब त्या ठिकाणी ठाम आहेत. आणि आम्ही रायगड जिल्हाकर किंवा खालापूर तालुकाकर आम्ही त्या ठिकाणी आम्ही देखील त्यांच्याबरोबर पाठिंबा त्यांना आमचा आहे.
Deepak Jagtap, Vrutt Marathi, Khalapur.
Like, comment, share and subscribe.